हर खबर की अलग अंदाज, हर खबर की नजर आप तक, सबसे तेज। ये है लोक न्यूज, जनता की बुलंद आवाज.
नमस्कार. वन विभागाचे अधिकारी यांची दबंगिरी, आदिवासी शेतकऱ्याचे चार लाखांचे केले नुकसान. नुकसान भरपाईसह संबंधित अधिकारी व कर्मचारी यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्याची मागणी. श्रीमती सिंधुबाई ताराचंद पारधी, सौ सुनंदा सचिन पारधी, राहणार तामसवाडी, तालुका पारोडा, जिल्हा जळगाव यांच्या पाईपलाईनचे तोडफोड करून नुकसान करणाऱ्या तामसवाडी तालुका पारोडा भागातील वन विभागाचे प्रशासकीय अधिकारी तसेच कर्मचारी विभाग चाळीसगाव, जिल्हा जळगाव यांच्यावर त्वरित गुन्हा दाखल होऊन कारवाई व्हावी अशी मागणी सौ सुनंदा पारधी व सचिन ताराचंद पारधी यांनी प्रधानमंत्री भारत सरकार दिल्ली यांच्याकडे लेखी स्वरूपात तक्रार केली आहे. यात नमूद आहे की आम्ही दोघे पती पत्नी वरील पत्त्यावर कायमचे राहत असून आम्ही आमचे व आमच्या परिवाराचे उदरनिर्वाह करून शेतीचे उत्पन्न करून आम्ही आमच्या कुटुंबियांचे प्रपंच चालवत असतो. तसेच तामसवाडी हद्दीत गट नंबर एकशे त्रेचाळीस या शिवारात वन विभागाला लागून आमची शेत जमीन एक हेक्टरची आहे. आमचे संपूर्ण जीवनमान सदर शेतजमिनीवर अवलंबून आहे. आमच्या शेतीकडच्या भागात विहिरीला किंवा बोरवेलला पाण्याचा स्तोत्र नाही आणि आम्ही फक्त पावसाच्या पाण्यावर अवलंबून राहून शेती करतो. पण पावसाळ्यात सुद्धा कमी जास्त किंवा वेळेवर पाणी न मिळता शेतीमध्ये आर्थिक नुकसान होत असते. आमच्या गावात तामसवाडी धरण आहे आणि हे धरणामधून आमच्या गावात इतर शेतकरी बंधूंनी पाईपलाईनद्वारे पाणी पुरवठा करून शेतजमीन करत असतात. त्याप्रमाणे आम्ही देखील इतरांप्रमाणे नवीन पाईपलाईन शेतामध्ये आणण्यासाठी धरण प्रशासनाकडे रीतसर अर्ज करून शेतात पाईपलाईन घेतली होती. परंतु आम्ही वन विभागाचे किंवा इतर कोणाचे झाडामाडाचे नुकसान केले नाही. तरी देखील वन विभागातील काही प्रशासकीय अधिकारी व कर्मचारी यांनी सदरील तक्रारदार हे आदिवासी पारधी समाजाचे आहेत हे वरील गैरतक्रारदार यांना माहीत असून त्यांनी सूडबुद्धीने मला व माझ्या परिवाराला कोणतीही तोंडी किंवा लेखी स्वरूपात पूर्वसूचना न देता आम्ही गरीब आदिवासी पारधी समाजाचे असल्या कारणाने हेतू पुरस्कार सूडबुद्धीने इतर कोणाचीही पाईपलाईनला धक्का न लावता फक्त आणि फक्त माझीच पाईपलाईन पूर्णपणे तोडून टाकून माझे गरिबाचे चार ते पाच लाखाचे आर्थिक नुकसान करून माझे परिवाराचे खूप मोठ्या प्रमाणात माझे कधीही न भरून येणारे आर्थिक नुकसान केले आहे. त्यांच्या विरुद्ध म्हणजे उपरोक्त गैरतक्रारदार यांचे विरुद्ध ॲट्रॉसिटी कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी केली आहे. ह्या अर्जालाच विरायतग्राह्य राखून गुन्हा दाखल करावा ही विनंती केली आहे. तरी याविषयी आपण स्वतः सखोल चौकशी करून आम्ही गरीब आदिवासी पारधी समाजाचे झालेले नुकसानाबाबत योग्य तो न्याय देऊन झालेल्या नुकसानाची भरपाई करून आम्हाला सहकार्य करावे. जर योग्य न्याय मिळाला नाही तर नाईलाजास्तव सर्व तक्रारदार आपल्या कार्यालयासमोर आत्मदहन करणारा असल्याचा इशारा दिला आहे.
राहणार तामसवाडी.
तालुका पारोळा, जिल्हा जळगाव. आमने पाईपलाईन करी, आई पाईपलाईन करी. आमले लया जागा नाही होती, या बाजूने नाही होती ना या बाजूने नाही होती. तर आम्ही फारेस मला करी लय फारेस फारेस मला करी लय नव्हती, पण फारेस वाला ती पाईपलाईन राहून दिदी तोडी फोडी टाकी तिले. संध्याकाळले पाच साडेपाच ले करीशीन घेऊ आम्ही घर. संध्याकाळी सात साडेसात वाला झाले फारेस वाला डाय तोडी फोडी टाकी. न विचारताना न अर्ज देताना तेच तोडी फोडी टाकी. दोन किलोमीटर दूर तोडी फोडी टाकेले देखिल्या आई अशी तोडी फोडी टाकेले तिले तर तिले ना जोडता ये ना जाडता ये.
दोन
म्हणा सात आठ लाख रुपयां नुकसान होऊ जायले. आणि सात आठ लाख रुपयां नुकसान होईल, कोण भरपाई भरीन, कोण देईन? आम्ही गरीब माणसे, आदिवासी लोक आहेत आम्ही, पारधी समाज.
आम्ही नादारी ना लोकेश येत
आमना कोण न्याय करीन? आमने न्याय पाहिजे. आई आम्ही इथे तोडी फोडी टाकेले, इथे नुकसान करेले या फारेस वालाच नाही, तर आम्ही कोण, आम्ही यांनी भरपाई कोण भरीन?
इतर लोकेश करी आणि तर आम्ही बी करी आणि या लोकेश
या लोकेच नाही आम्ही चांगली इथं याज ना पैसा काढत आम्ही सात आठ लाख रुपया, त्यांना याज भरणं आम्ही मरानी पायी लागी फाशी आणि पायी येले माणूस म्हणी. आता त्या इथला याज ना पैसा भरत भरत किती दिक्कत आहे.
ना सांगता ना या
आई इथली पाईपलाईन फोड टाकी.
या आचार लोकेश लिहायचे म्हणा पाईपलाईन त्यांना वधी तुला आम्ही लिहिली.
या आजूबाजूला लोक इतर लोक लिहिते तर त्याचं देखील आम्ही बी लिहिती. आम्ही पाच समाज, आम्ही गरीब परिस्थिती आहे म्हणून आम्ही याजना पैसा काढशील लिहिती. पण आमना आमना या पैसा जशी अनुभव लागू दिला नाही तर आम्ही पाईपलाईन डायरेक्ट फोड टाकी या फारेस वालाच नाही याची फोड टाकी.
पाणी सोय पाहिजे बा.
आम्ही कोण विचार नाही याचे आमले एक शब्द तरी विचारतात तर आम्ही पैपे काढी कुडीशीन आमना घरला जातो या आडे पडू देतो,
आमले पैसे काय टाकत नाना, आम्हाला कोणच काही देखणार नाही, ऐकणार नाही.
घरला जातो या आडेच पडू देतो. नाही तर मग त्याचे सांगतो आम्ही दोन दिन थांबा का एक दिन थांबा, त्यासने आमले विचारच नाही.
हा,
बिगर विचारताना तोडी फोडी टाकेली का बा आम्ही गरीब आहेत म्हणून आमना न्याय कोण करणार नाही म्हणून का आम्ही पारधी समाज नाही आहेत, आम्ही गरीब लोक आहेत म्हणून आमना न्याय करा, आमना न्याय द्या या नावाला.
आम्ही गरीब पारधी येत हा धरण वाचून आम्ही आम्ही आम्ही.
आमना गच्ची नुकसान व्हायले, गच्ची दिक्कत व्हायले. म्हणा माणूस ते फाशी निसते लड लडकुंडे जीवी लागेले. तीन दिन जाऊन बागानी काय त्याने जर फाशी लागली मी या फारसाला सोडवली. मी बी काय बी करले म्हणून पोरसे बी काय बी करते सोन्याचं ना सांगतेस. म्हणा इथला इथला पोरेस येतात म्हणा नवरानी आज इथला याजना पैसा काढले सहा ना भावना सात आठ लाख रुपया काढले तर कोण फेडी ते कर्ज? तर माणूस त्याच्या काय म्हणत मी कधीच असू, मला कोण देखावे, मला न्याय पाहिजे, दुसरं काहीच नाही. नाही तर मला बरं पाहिजे परिधान पाहिजे जास्त फारसाला.